आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. वीज कामगारांच्या वेतनात वाढ एक मार्चपासून होणार लागू. वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मूळ वेतनात एकोणीस टक्के व सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ होणार. आरक्षण मर्यादा वाढवा ठरावाला पाठिंबा देऊ, उद्धव ठाकरेंनी प्रथमच स्पष्ट केली भूमिका. मराठ्यांनो एक व्हा, दिल्लीकरांना वाकवा. लोकसभेत सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने. बदललेल्या परिस्थितीत इंडिया आघाडीला पहिल्या बेंचवर मिळतील आठ जागा. पाकिटबंद पदार्थावरील मीठ आणि साखर प्रमाण समजणार. एफ एस आयने उचलले मोठे पाऊल, जाहीर केले नवीन नियम, ग्राहकांना फायदा होणार. मुख्यमंत्र्यांना पंढरपुरात येण्याचा नैतिक अधिकार नाही, मराठा क्रांती मोर्चाचे पत्र. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण न केल्याने मुख्यमंत्र्यांना पंढरपुरात येण्याचा नैतिक अधिकार नाही, असे पत्र मराठा क्रांती मोर्चाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिले आहे. अर्थमंत्री तेरा जुलैला सादर करणार अर्थसंकल्प, चर्चेची प्रक्रिया झाली पूर्ण, सामाजिक क्षेत्रातील प्रतिनिधींचा सहभाग होता. पोर्शेची पुनरावृत्ती मुंबईत, शिंदे गटाच्या उपनेत्याच्या बीएमडब्ल्यूने दुचाकीला ठोकले, महिला ठार तर पती जखमी. वरळीतील पहाटेची घटना, उपनेत्याच्या मुलाने मद्यधुंद अवस्थेत चालवली कार, अपघातानंतर मुलगा फरार, उपनेत्यासह त्याच्या चालकाला अटक. घड्याळ कुणाचं सोळा जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणी. घड्याळ चिन्ह अजित पवार यांना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर सोळा जुलै रोजी सुनावणी होणार. मराठा ओबीसी आरक्षण प्रश्नी आज मुंबईत सर्वपक्षीय बैठक, तोडग्याबाबत उत्सुकता, प्रमुख पक्षांच्या प्रत्येकी दोन नेत्यांना आमंत्रण. कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, वरळी हिट अँड रन प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्पष्टीकरण. काश्मीरमध्ये चकमक, दुसरा जवान शहीद तर सहा अतिरेक्यांचा खात्मा. घुसखोरीमागे इस्लामाबादच्या कॅम्पमध्ये कार्यरत लष्कर ए तोयबाचा हस्तक. लष्करी साठ्यासाठी भूमिगत बंकर बांधले, धक्कादायक खुलासे. पूर्व लडाखमधील पँगॉंग तलावाजवळ चीन करतंय खोदकाम, बंकरमध्ये आठ दरवाजे बांधण्यात आलेले आहेत. महात्मा फुले योजनेचे काम ठप्प, रुग्णांचे होत आहेत हाल. शस्त्रक्रियेसाठी खासगी रुग्णालयांची वेट अँड वॉचची भूमिका, दोन दिवसात कामकाज सुरळीत होणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.